पहिले सुरुवातीत ठीक ठीक कैले व्हिडिओ, पण जागा आप
है, लांब भूक लागली.
ओके. आज शहादा तालुक्यातील जी बिलाडी तह हे गाव आहे, इथली जी समस्या आहे, ही समस्या घेऊन भारत आदिवासी संविधान सेनाचे सर्व कार्यकर्ते, शाखा अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व गावातील ग्रामस्थ हे येऊन माननीय BDO साहेब यांना एक निवेदन दिले. ते निवेदन असं आहे की जी ठक्कर बाप्पा योजना ही आदिवासींसाठी आहे, तर ही योजना आदिवासी वस्तीत न कामं करता ही योजना इतर समाजाच्या इतर वस्तीमध्ये ही योजनेचा वापर करतायत. तर ही योजना कोणासाठी आणि कशासाठी हा प्रश्न गावकऱ्यांना पडतोय. म्हणून आम्ही BDO साहेबांना विनंती केली, लवकरात लवकर ही योजनाची चौकशी करा व जे कामं केले असेल त्यांच्यावरती कठोर कठोर कारवाई करण्यात यावी. आणि जो ग्रामसेवक हा कधी ग्रामपंचायतीत जातो तर कधी जात नाही, कधी येतो आणि कधी जातो हे गावातील लोकांना माहीत नाही. तर आता शिक्षणाच्या मुलांच्या काय समस्या आहे, घरकुलांच्या समस्या आहे, इतर काही समस्या आहेत, परंतु ग्रामसेवक तिथे जात नाही, तर ग्रामसेवकावरती लवकरात लवकर कठोर कारवाई करण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. जर या आमच्या समस्यांवरती नाही चौकशी करणार व कारवाई करणार, तर आम्ही भारत आदिवासी संविधान सेना या 8-10 दिवसात इथं बेमुदत धरणं आंदोलन करणार आहे. यांनी प्रशासनाने नोंद घ्यावी. जोहार, जय आदिवासी.